चांगली मुलगी आहे आणि हुशार आहे, काळजी घेणारी आहे, काय गाव एका मुलीवरच जायचं पुढे.
Okay, okay, okay. <chuckles>
माझ्या कार्यालयात जवळ एकदा या.
बरं.
हां, आता डॉक्टरांच्या भाषेमध्ये माझी ओपीडी दोन वाजेपर्यंत राहते रात्री.
हां. चालू राहते.
<laughs> ते मग म्हणाले की साहेब तुम्ही मंत्री असा अथवा नसा, पण आमच्या मनात तुमच्यासाठी आदराचं स्थान आहे आणि आमची इच्छा आहे की तुम्ही आमच्या वाड्यामध्ये यावं.
<laughs> बरोबर. ओके. एका मुलीवर थांबण्याचा निर्णय का घेतला होता?
एका मुलीवर थांबण्याचा निर्णय केला. शेवटी चांगली मुलगी आहे आणि हुशार आहे, काळजी घेणारी आहे, काय गाव एका मुलीवरच जायचं पुढे.
Okay, okay, okay. पण अ, तुम्हाला असं वाटतं की म्हणजे आमच्या सदिच्छा आहे तुमच्या पाठीशी, की लवकर तुम्ही पहिल्यासारखे बिझी व्हाल. <chuckles> आहे.
काही बिझी आहे, चुकीचा समज नाही.
<laughs> ए एका
तुम्ही माझ्या कार्यालयात जवळ एकदा या.
बरं.
हां, आता डॉक्टरांच्या भाषेमध्ये माझी ओपीडी दोन वाजेपर्यंत राहते रात्री.
हां. चालू राहते.
<laughs> त्यामुळे व्यस्तता हा मला काही हां हां फक्त एवढंच आहे की अजून थोडे जास्त कार्यक्रम करता येतात.
<laughs> बापरे!
जसं आता मी आज या कार्यक्रमाला आलो, थोडंसं निवांतपणे बसता येतं.
बरोबर, बरोबर, बरोबर.
आता मी महात्मा ज्योतिराव फुले यांच्या वंशजांना न्याय देण्यासाठी मी पुढाकार घेतला, पण मी त्यांच्या घरी कधी गेलो नाही.
बरं.
आज मी आता इथून झाल्यावर त्यांच्या घरी चाललो.
घरी चालला. ओके.
आता असे अनेक सेनापती आहेत छत्रपती शिवाजी महाराजांसाठी जीव ओवाळून, आता ते मग बोलवायचे, मग जेधे असेल, आता ते सर्व सेनापती मग भेटून गेले त्यांचे वंशज.
हं, हं. बरोबर, बरोबर.
ते मग म्हणाले की साहेब तुम्ही मंत्री असा अथवा नसा, पण आमच्या मनात तुमच्यासाठी आदराचं स्थान आहे आणि आमची इच्छा आहे की तुम्ही आमच्या वाड्यामध्ये यावं.
बरोबर. ओके.
तर मी आता निर्णय केला आहे की असे काही ठिकाणी यावं.
बरोबर. हो.
राजगुरुनगरमध्ये मी पैसे दिले, भांडून पैसे दिले, अशा स्थानावर जावं.
बरं. ओके.
मी चंद्रशेखर आझाद यांच्या जन्मस्थानावर जाऊन आलो, अशा स्थानावर जावं.
बरं.
मी गड किल्ले काही पाहिले नाही आहे, तर ते पाहायचे, थोडंसं फिरायचं, मस्तपैकी शांतपणे राहायचं.
ते आता पाहिजेत. ओके.
कधी हुरडा पार्ट्या या दहा वर्षात केल्या नाही पहिले दहा वर्ष.
ते ते आता करायचं.
आता मी हुरडा पार्टीला चाललो पुढच्या आठवड्यात, शेतात जायचं
तुमची एक खासियत आहे की तुमचे नंबर भरपूर पाठ असतात, तर तुमचे किती फोन नंबर पाठ आहेत?
नाही. फोन नंबर तर खूप पाठ राहतात, पण मी एक नवीन आता वाचलं तेव्हापासून मी आता कमी केलं की त्यांनी असं म्हटलं की तुम्ही जे दुसऱ्यांना पाठ ठेवून त्यांच्या हातून कृती करू शकता ते ते पाठ ठेवू नका, तुम्ही तुमचा जीबी त्याच्यासाठी वापरू नका.
हां. बरं. हां. खर्च करू नका.
म्हणून मी आता ते कमी करतोय.
बरं आणि काय आता वाढवताय मग?
आता अर्थशास्त्रावरचा अभ्यास केला पाहिजे.
बरं.
अहो, एका गोष्टीचं चिंतन एक नेता म्हणून तर मी केलं पाहिजे. माझ्या डोक्यात सदैव निवडणूक जिंकणं हेच लक्ष असतं का?
बरोबर. दुसरी पण?
निवडणूक जिंकण्यापेक्षा लोकांची मनं जिंकण्यासाठी मी काय करू शकतो?
बरोबर.
मी घरकुल योजना लोकांपर्यंत पोहोचवू शकतो का?
ओके.
लोकांना स्किल डेव्हलपमेंटमध्ये मदत करू शकतो का?
हं.
त्यांच्या आरोग्यामध्ये मी काही मदत करू शकतो का? त्यांच्या शिक्षणाचा दर्जा वाढवण्यामध्ये मी काही मदत करू शकतो का? सिंचन व्यवस्था वाढवण्यामध्ये मी काही मदत करू शकतो का? मी आज आवश्यक काय आहे तर स्वैराचारी लोकशाहीच्या ऐवजी संस्कारी लोकशाहीचा मी छोटासा पाईक होऊ शकतो का?
बरोबर.
मी सत्तेसाठी काम करू की सत्यासाठी काम करू?
मी फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी काम करू की जनतेच्या समूहाच्या सेवेसाठी काम करू? मी समाज बिघडवणारं काम करू की समाज घडवणारं काम करू? असे अनेक प्रश्न घेऊन मी जगतो आहे आणि पुढे जातो.
प्रश्न ओके, पुढं.